आपला शेजारील देश पाकिस्तानचं नशीब चमकलंय. पाकिस्तानातील नदीत सोनं सापडल्याच्या बातमीने खळबळ उडाली आहे. या नदीत लोकांनी सोनं काढण्यासाठी खूप गर्दी केली आहे. लोक बादली आणि तपेली असं घरातील कोणतं साहित्य आणून हे सोनं आपल्या पाठीवर आणि डोक्यावर वाहून घरी नेत आहेत. या खोदकामामुळं नदीला मोठं नुकसान झाल्याचा पर्यावरणवाद्यांचा मोठा दावा आहे. पाकिस्तानचे वृत्तपत्र डॉनच्या बातमीनुसार येथील लोक दिवसभर नदीच्या तळाचा काळ उपसतायत आणि बादल्या भरून सोनं वाहून घरी नेण्याचा प्रयत्न करतायत. या माती आणि वाळूतून स्लुईस मॅटचा वापर करून त्यातून सोनं काढण्याचा प्रयत्न केला जातोय. पाकिस्तानस्थित पंजाबचे माजी खाण आणि खनिज मंत्री इब्राहिम हसन मुराद यांनी पाकिस्तानच्या भूवैज्ञानिक सर्वेक्षण अहवालाच्या आधारे अटकजवळ आठशे अब्ज रुपयांच्या सोन्याच्या भंडाराचा दावा केलाय. डॉन वृत्तपत्राच्या बातमीनुसार या परिसरात आधी छोट्या प्रमाणावर खाणकाम सुरू होतं, परंतु आता इथं मोठ्या संख्येनं लोक खोदकाम करण्यासाठी जमा झाले असून लोक बादल्या भरून भरून येथील वाळू आपल्या घरी नेत आहेत. हसन मुराद यांनी दावा केलाय की या सोन्याच्या शोधानं पाकिस्तानचं नशीब बदलू शकतं. त्यांनी इथे अठराहून अधिक साईटवर सोने सापडू शकतं असा दावा केलाय. संपूर्ण नऊ ब्लॉकच्या या परिसरात सर्वात मोठ्या ब्लॉकमध्ये एकशे पंचावन्न अब्ज सोनं आज असू शकतं असा दावा माजी खाण आणि खनिज मंत्री इब्राहिम हसन मुराद यांनी केलाय. याआधी पाकिस्तानात क्रूड ऑइलचा मोठा साठा सापडल्याची बातमी आली होती. आता सोन्याचा साठा भूगर्भात असल्याचा दावा केला जात असल्यानं आर्थिक अडचणीत सापडलेल्या पाकिस्तानला आता निसर्गानेच मदत केली की काय असा सवाल केला जातोय.